आज आपल्याला आषाढ स्पेशल गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करायच्या. एकदम वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला लेयर्स पडलेले, त्याचबरोबर एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करायच्या आहेत. आपल्या ज्या कापण्या ते अजिबात चिवट न होता किंवा कडक न होता एकदम खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये आपल्याला काही सिक्रेट पदार्थ देखील टाकायचे आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला या ठिकाणी गूळ वितळून घ्यायचा आहे. गुळाला आपल्याला वितळून घेण्यासाठी गरम करून घ्यायचं आहे. कढईमध्ये मी एक वाटी बारीक चिरून घेतलेला गूळ टाकलेला आहे. ज्या वाटीने आपण गूळ घेतलेला आहे त्याच वाटीने मी एक वाटी पाणी टाकलेलं आहे. याचा पाक न तयार करता फक्त आपल्याला पाण्यामध्ये गूळ वितळून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपला जो गूळ आहे तो आता पूर्णपणे पाण्यामध्ये वितळलेला आहे. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. आता आपल्याला या ठिकाणी कापण्या तयार करण्यासाठी पीठ मळायचं आहे. या ठिकाणी आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. गोडाच्या पदार्थाला थोडंसं मीठ टाकलं तर चव आणखीनच छान येते. एक चमचा बडीशोप आणि 4 ते 5 वेलची एकत्रित मी बारीक करून घेतलेला आहे. त्याचा आपण पावडर तयार करून घेतलेला आहे. ते पावडर मी या ठिकाणी चाळून टाकणार आहे. तुम्हाला यामध्ये बडीशोप थोडीशी जाडसर आवडत असेल तर तुम्ही न चाळता देखील टाकू शकता. बडीशोप आणि वेलचीची पावडर चाळून घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गूळ वितळून घेतलेले जे पाणी आहे ते पाणी चाळून टाकायचं आहे. बऱ्याच वेळेस गुळामध्ये खडे असतात, त्यासाठी आपल्याला हे पाणी चाळूनच घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे थंड न करता थोडंसं गरमच पाणी या ठिकाणी वापरायचं आहे. पाणी गरम असतानाच आपल्याला हे पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे. सर्व पाणी मी या ठिकाणी पिठामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. गुळाचं टाकलेलं जे पाणी आहे ते थोडंसं गरम असल्या कारणामुळे मी या ठिकाणी चमच्याने हे पीठ मिक्स करून घेत आहे. चमच्याने आपण पीठ छान मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आता आपल्याला 2 मोठे चमचे भरून बेसन पीठ टाकायचं आहे. बेसन पिठामुळे आपल्या कापण्याला छान खमंगपणा येतो. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला 2 मोठे चमचे रवा टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी बारीक चिरोटी रवा घेतलेला आहे. रवा टाकल्यामुळे आपल्या कापण्याला छान खुसखुशीतपणा येतो. त्यासाठी आपण या ठिकाणी 2 चमचे भरून रवा देखील टाकून घेतलेला आहे. तुमच्याकडे जर बारीक रवा नसेल तर तुम्ही जाड रव्याचा देखील या ठिकाणी वापर करू शकता. आपल्याला पीठ भिजू द्यायचं आहे तर रवा छान फुलला जातो. हे पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण थोडंसं पातळ आहे, त्याकरिता मी यामध्ये आणखीन अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकून घेत आहे. गव्हाचं पीठ तुम्हाला लागेल तसं तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता. आपल्याला घट्टसर असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आपल्याला हे पीठ एकदम पातळ न करता थोडासा घट्टसर याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. 1.5 ते 1.75 वाटे आपण या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. अशा पद्धतीने आपण या पिठाचा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. आता या पिठाला आपल्याला भिजण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. एक 10 मिनिट आपल्याला याला भिजू द्यायचं आहे. यावरती मी एक झाकण ठेवलेलं आहे आणि 10 ते 15 मिनिट आपण या पिठाला साईडला ठेवून देऊया.
10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि आपलं जे पीठ आहे ते देखील आता छान मुरलेलं आहे. बघू शकता तुम्ही, पहिल्यापेक्षा आता हे पीठ छान मऊ झालेलं आहे. पिठाला आपल्याला परत एकदा छान मळून घ्यायचं आहे आणि या पिठाचा मी अशा पद्धतीने एक लांबट गोळा तयार करून घेतलेला आहे. सुरीने कट करून मी या पिठाचे 4 गोळे तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने आपण याचा एक गोल गोळा तयार करून घेतलेला आहे. या पिठाचे मी अशा पद्धतीने 4 गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता आपल्याला हे लाटून घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी पोळीपाट घेतलेला आहे. पीठ न लावता आपल्याला पोळीपाटाला आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजेच आपलं जे पीठ आहे ते लाटताना खाली चिटकणार नाही. तयार केलेला एक गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. ज्या पद्धतीने आपण पोळी लाटतो तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. या पिठाची मी अशा पद्धतीने एक पातळ अशी पोळी लाटून घेतलेली आहे. बऱ्याच जणांच्या गव्हाच्या पिठाच्या कापण्या चिवट होतात किंवा एकदमच कडक होतात, तर एकदम चिवट होऊ नये किंवा कडक होऊ नये यासाठी आज आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने या गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार करायच्या आहेत. या कापण्या एकदम खुसखुशीत तयार होतात, त्याचबरोबर या कापण्याला छान लेयर्स देखील पडल्या जातात. या पोळीला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे, तर आपल्याला तूप देखील जास्त लावायचं नाही, अगदी थोडंसं आपल्याला या पोळीला तूप लावून घ्यायचं आहे. पोळीची एक बाजू आपण या ठिकाणी दुमडून घेतलेली आहे. दुमडलेल्या बाजूवरती देखील आपण थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. आता पोळीची दुसरी बाजू देखील आपल्याला दुमडून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला देखील मी तूप लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला पोळीचा एक कोपरा या ठिकाणी दुमडून घ्यायचा आहे, त्यावरतीच मी दुसरा देखील कोपरा दुमडून घेतलेला आहे. आणि आता आपल्याला याला परत एकदा लाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला जास्त पातळ पोळी न लाटता थोडीशी जाडसर अशी याची पोळी लाटून घ्यायची आहे. जशी आहे तसंच आपल्याला हे लाटून घ्यायचंय. याला गोल आकार देण्याची आपल्याला अजिबात गरज नाहीये. तर अशा पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, एवढ्या जाडीची मी ही पोळी लाटलेली आहे. तर यावरती मी थोडीशी खसखस टाकून घेत आहे. खसखस टाकल्यानंतर देखील आपण याला थोडंसं लाटून घेऊया. कापण्या तळताना आपली जी खसखस आहे ती निघून जाणार नाही, त्यासाठी आपण खसखस टाकल्यानंतर देखील याला थोडंसं लाटून घेतलेलं आहे. तुम्हाला जशा आवडतील तशा तुम्ही यांच्या कापण्या कट करू शकता. शंकरपाळ्याच्या आकाराच्या किंवा चौकोनी आकाराच्या देखील तुम्ही कापण्या कट करू शकता. पोळीच्या ज्या कडा आहेत त्या आपण या ठिकाणी कट करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला याच्या कापण्या कट करून घ्यायच्या आहेत. डायमंड शेपमध्ये मी या ठिकाणी या कापण्या कट करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार या कापण्या कट करू शकता. तयार झालेल्या ज्या कापण्या आहेत त्या आपल्याला एका ताटामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. एकावरती एक जरी ठेवलं तरी अजिबात एकमेकांना चिटकत नाही. सेम याच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या ज्या कापण्या आहेत त्या देखील मी या ठिकाणी तयार करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपण या गव्हाच्या पिठाच्या जर कापण्या तयार केल्या त्याला लेयर्स छान पडतात, त्याचबरोबर एकदम खमंग आणि खुसखुशीत आपल्या या कापण्या तयार होतात. सर्व कापण्या आपण या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. गॅसवरती आपण एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल ठेवलेलं आहे तापवण्यासाठी. कमी गॅसवरतीच आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपल्याला या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. आपले जे तेल आहे ते छान तापलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून कापण्या सोडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या बसतील तेवढ्याच कापण्या आपल्याला टाकायच्या आहेत. सुरुवातीला आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची आहे. आपल्या कापण्याचे लेयर्स उघडेपर्यंत आपल्याला गॅसची जी फ्लेम आहे ती एकदम लो ठेवायची आहे. कापण्याचा रंग तुम्ही बघू शकता, खूप मस्त असा रंग आलेला आहे. एकदम खुसखुशीत आणि मस्त अशा आपल्या या गव्हाच्या पिठाच्या कापण्यात आपण तळून घेतलेल्या आहेत. याच रंगावरती आपल्याला या कापण्या काढून घ्यायच्या आहेत. एका झाऱ्यावरती मी या सर्व कापण्या काढून घेतलेल्या आहेत. यामधील जे काही एक्स्ट्राचं तेल असेल ते आपल्याला निथळून घ्यायचं आहे. सर्व कापण्या मी सेम याच पद्धतीने तळून घेणार आहे. एकदम खमंग आणि खुसखुशीत अशा आपल्या या गव्हाच्या पिठाच्या कापण्या तयार झालेल्या आहेत.
मैद्याच्या शंकरपाळ्यापेक्षा गव्हाच्या पिठाच्या आणि गुळाच्या या कापण्या मुलांसाठी नक्कीच फायदेशीर देखील ठरतील.
छोट्याशा भुकेसाठी किंवा टी टायमिंग स्नॅक्ससाठी मुलांसाठी तुम्ही अशा पद्धतीने या कापण्या तयार करून ठेवू शकता. तर तुम्हाला आजची ही कापण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तसेच एका छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.